मराठी कवी, लघु निबंधकार, समीक्षक म्हणून आपण त्यांना ओळखतोच. पूर्ण नाव गोविंद विनायक करंदीकर आणि रत्नागिरी जिल्ह्यातल्या एका गावामध्ये जन्म झालेल्या विंदांनी त्यांचं उच्च शिक्षण कोल्हापूर इथं त्यांचं झालं होतं आणि इंग्रजीचे प्राध्यापक म्हणून त्यांनी काम करत असतानाच त्यांचा जो ग्रंथ संग्रह आहे किंवा त्यांचं जे कविता लेखन आहे त्यातनं मराठीला एक नवा पैलू पाडला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या एका सुरुवातीच्या काळातल्या कवितेवर माधव जुलियनांचा प्रभाव विंदांच्या कवितेवर होता. मात्र लवकरच त्या प्रभावातनं बाहेर पडून 1945 नंतर त्यांनी मराठी नवकवितेला एक स्वतंत्र वळण दिलं, एक वेगळेपण प्राप्त करून दिलं. विंदांच्या कवितांचं जर का वैशिष्ट्य आपण बघितलं तर गंभीर किंवा मानवाच्या स्थितीबद्दल पोटतिडकीने लिहिलेल्या कविताही त्यांच्या तितक्याच, म्हणजे गंभीर कविताही तितक्याच छान आहेत आणि प्रणय कविता सुद्धा त्याही तितक्याच उत्कट आहेत. आज मी जी कविता घेऊन आले विंदांची ती आहे त्यांचा साठीचा गझल. सारे तिचेच होते सारे तिच्याच साठी, हे चंद्र सूर्य तारे होते तिच्याच पाठी. आम्हीही त्यात होतो खोटे कशास बोला, आम्हीही त्यात होतो खोटे कशास बोला, त्याचीच ही कपाळी बारीक एक आठी. उगवायची उषाती अमुची तिच्याच नेत्री, उगवायची उषाती अमुची तिच्याच नेत्री, अन मावळावयाची संध्या तिच्याच ओठी. दडवीत वृद्ध होते काठी तिला बघूनी, दडवीत वृद्ध होते काठी तिला बघूनी, नेसायचे मुमुक्षू इस्त्री करून छाटी. जेव्हा प्रदक्षिणा ती घालीच मारुतीला, तेव्हा पहायचे हो मूर्ती वळून पाठी. प्रत्यक्ष भेटली का नव्हती तशी जरुरी, स्वप्नात होत होत्या तसल्या अनेक भेटी. हसतोस काय बाबा तू बाविशीत बुड्ढा, हसतोस काय बाबा तू बाविशीत बुड्ढा, त्यांना विचार ज्यांची उद्या असेल साठी. असा हा साठीचा गझल विंदांचा ऐकला.